जितेंद्र आव्हाडांनी जे काही स्टेटमेंट केलेलं आहे, त्यांच्या म्हणण्याचा असा त्यांनी मतितार्थ काढला अजितदादांच्या म्हणण्याचा की पवार साहेब केव्हा जातील आणि काकूच्या कपाळास कुंकू कधी पुसेल, अशा आशयाचं बोलल्याचा दावा जो आहे तो जितेंद्र आव्हाडांनी केलेला आहे आणि त्याचा निषेध देखील केलेला आहे. मला लाज वाटते या अशा माणसाबरोबर मी काम केलं सभागृहामध्ये. काय होतं?
आम्हाला लाज वाटते की जितेंद्र आव्हाड सारखा होपलेस माणूस या पक्षामध्ये एवढ्या वर्ष सांभाळला. त्या जितेंद्र आव्हाडांना जिभेला ज्याला म्हणतो ना की काहीतरी हाड पाहिजे, की ज्या शब्दांचा उच्चार कधीच आपण आपल्या शत्रूबद्दल सुद्धा करत नाही, ज्या पवार साहेबांना तुम्ही नेते म्हणता त्यांच्या संदर्भानं कपाळावरचं कुंकू पुसल्या जाण्यासारखं वक्तव्य तुम्ही करता. अजितदादाचा म्हणण्याचा रेफरन्स जो आहे तो कुठं अर्थार्थी या संदर्भानं लागत नाही. आणि एवढी जर पवार साहेबांच्या बद्दल आणि त्यांच्या तब्येतीबद्दल जर तुम्हाला काळजी असती तर 83 वर्षी पवार साहेबांना उन्हातानाचं स्वतःच्या प्रचाराकरता उघड्या जीपमधून फिरवलं नसतं. यांना पवार साहेब पाहिजेत फक्त यांच्या प्रचारासाठी, यांना पवार साहेब पाहिजेत फक्त त्यांच्या नावासाठी, यांना पवार साहेब पाहिजेत ह्यांना स्वतःची निवडणूक जिंकण्याच्या करता. पवार साहेबांच्या तब्येतीची त्यांना जर काळजी असती तर त्यांनी सांगितलं असतं की पवार साहेब या वयात तुम्ही दगदग करू नका, तुम्हाला अशा पद्धतीचे आजार आहेत, तुम्ही अजिबात धावपळ न करता जी काही कामं असतील ती आम्ही आता केली पाहिजेत, तुम्ही आराम केला पाहिजे. हे ज्याचं खरं प्रेम आहे तो त्या ठिकाणी बोलू शकतो. आणि हे असले जे नौटंकीबाज आहेत ते मात्र अशा पद्धतीचं भावनिक राजकारण करण्याचा प्रयत्न करतात.